अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींच्या प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार बघा, गुरुपौर्णिमा येणार आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्त बऱ्याच लोकांना मूर्त्या घ्यायच्या असतात किंवा फोटो घ्यायचे असतात. तर मला एक दोन ताईंचा फोन आलेला की ताई अशी मूर्ती चालेल का किंवा असा फोटो चालेल का की ज्यांच्या हातात स्वामी महाराजांच्या हातात गोटी असते, किंवा बरेचसे प्रश्न आहेत की दत्त महाराज असेल म्हणजे असले पाहिजे की स्वामी महाराजांचा फोटो कशा पद्धतीने असावा, बसलेला असावा की उठलेला, उभा राहिलेला असा, असे बरेचसे प्रश्न आहेत. तर तो देखील आज विषय होणार आहे. तसेच तुम्हाला सांगेल की आपण स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात नसेल तर नक्कीच हा व्हिडिओ बघा, कारण का असावा ते सुद्धा मी सांगणार आहे, या प्रश्नाचं उत्तर मिळेल. तसेच तुम्हाला सांगेल गुरुपौर्णिमा येणार आहे, त्या निमित्ताने आपल्या घरामध्ये आपल्या गुरूंचं स्थान खूप आवश्यक आहे हे लक्षात घ्या. आणि म्हणूनच हा व्हिडिओ आज मी करण्यात म्हणजे आलेला आहे, कारण ज्यांच्या घरात स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर त्यांनी नक्कीच आणा. आणि एक पेक्षा जास्त फोटो चालतील का ताई, हा देखील एक प्रश्न होता. तर त्यामागचं कारण देखील मी तुम्हाला सांगेल की असावा की नसावा, किंवा मग खराब झालेला फोटो असेल तर त्याचं काय करावं. ठीक आहे, मूर्ती किंवा फोटो असेल तर आपण बघूयात. आता सुरुवात करूया विषयाला. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की बघा, गुरुपौर्णिमा येत आहे आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपल्याला आपल्या घरामध्ये गुरु जे असतात आपले, आता आपण स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात आहोत बरोबर, तर महाराज आपले गुरु असतात, तर गुरूंचा फोटो आपल्या घरात असणं खूप आवश्यक म्हणजे असतं. त्यांचा फोटो आपल्या घरात असल्यानंतर आपण काय करत आहोत आपल्या आयुष्यामध्ये, त्यांना एक आपण बघा एक स्थान दिलेलं असतं गुरूंचं, बरोबर, त्यांना आपण गुरु मानतो, गुरुपद त्यांना देणार आहोत. तर त्यांना सुद्धा कळायला हवं की आपण आपल्या आयुष्यामध्ये काय करत असतो, रोजच्या जीवनामध्ये आपल्या काय चालू आहे आणि आपण जे काही धडपड करत असतो, कष्ट करत असतो, आपण जे काही करत असतो ते बघण्यासाठी आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये गुरूंचं स्थान असणं खूप आवश्यक असतं. गुरूंचा फोटो किंवा मूर्ती असणं खूप आवश्यक असतं. हे झालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. कारण बरेच लोक काय करतात, मूर्ती किंवा फोटो नसला तर चालेल का, किंवा नसतं आणि तरी देखील सेवा करत असतात. तर या पद्धतीने तुम्हाला मिळेल की अगदी छोटासा का फोटो असेल ना, एवढा जरी फोटो आणला ना तुम्ही तरी चालेल. मी म्हणणार नाही तुम्हाला की मोठा फोटो आणा किंवा मोठी मूर्ती आणा किंवा पितळीची आणा किंवा ह्या याची आणा किंवा त्याची, कुठलाही काही नका. तुमचा भाव कसा आहे त्या भाव ठेवून तुम्हाला करायचा आहे. की आपला एक प्रश्न अजून की ताई मूर्ती आणि फोटो कसा असावा या बाबतीत सुद्धा सांगेल की कोणता फोटो असावा, कोणती मूर्ती असावी, कशा स्थितीत असावी, बसलेली असावी, उठलेली असावी, वटवृक्ष असावा किंवा वटवृक्ष नसावा, हे बरेचसे प्रश्न जे तुमच्या मनात खेळत असतात ना, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल तुमच्या मनातला भाव खूप महत्वाचा आहे. तुम्ही कोणता भाव ठेवून कोणती मूर्ती कोणता फोटो आणणार आहे, तुम्हाला कोणत्या स्वरूपात महाराज आवडत असतात ते तुम्हाला खूप महत्वाचं आहे. ना की बसलेले आहेत त्यांच्या हातात गोटी आहे मग असं आहे मग चालेल का, काही उपयोग नाही या प्रश्नांचं. तुमचा भाव किती महत्वाचा आहे, किती किती मनापासून तुम्ही पूजा करत आहे किंवा कोणत्या भावनेने तुम्ही महाराजांना घरात आणत आहेत हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला प्रसन्न वाट, तुमच्या मनाला कोणता फोटो बघून छान वाटत आहे, कोणती मूर्ती बघून छान वाटणार आहे ते खूप महत्वाचं आहे, ना की महाराजांच्या हातात हे असं आहे, हे, हे तसं आहे. तुम्हाला सांगू का, ते ब्रह्मांड नायक आहेत, ते कोणाचं वाईट करत नाही, हे लक्षात घ्या. आपण जर त्यांना गुरु केलं ना, ते कधीच कोणाचं वाईट करणार नाही. फक्त तुमचा खरा भाव हवा, खरी जी त्यांचा मार्ग जो आहे त्या मार्गावर चालायचं, खरी मनापासून सेवा हवी, अंतःकरणापासून तुम्हाला सेवा करायची आहे, देखाव्यासाठी करायचं नाही. कुठलीही गोष्ट की आपण देखावा करण्यासाठी फोटो किंवा मूर्ती किंवा या गोष्टी करायच्या नसतात. आपल्यासाठी आपल्याला काय योग्य वाटतं त्यासाठी आपण करायचं असतं, हे लक्षात घ्या. सर्वप्रथम तुमच्या घरात भलेही तुम्ही छोटी मूर्ती असू द्या किंवा मोठी असू द्या, काही फरक पडत नाही. मग तुम्ही मोठी मूर्ती आणून ठेवली, शोपीस मध्ये ठेवली आहे, त्याची काय पूजाच करत नाही, अभिषेक करत नाही, मग काही उपयोगच नाही त्या मूर्तीचा. त्यापेक्षा आणूच नका. छोटा अगदी फोटो आणा आणि त्याची खूप मनापासून अंतःकरणापासून तुम्ही जर सेवा करत आहेत किंवा महाराजांना स्मरण करत आहे, प्रत्येक क्षणोक्षणी दुःखात असो सुखात असो जर स्मरण करत आहेत महाराजांचं, ती खरी अंतःकरणाची सेवा खूप महत्वाची असते. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही कुठलीही मूर्ती कुठलाही फोटो आणू शकतात आणि आपल्या घरात महाराजांचं वास्तव्य असणं खूप महत्वाचं असतं. कारण आपल्या घरामध्ये बघा, आपण जसे बघा वडील धारे मंडळी मानायचो आधीच्या काळी, जुन्या काळी आपले वडील, आजी, आजोबा, त्या प्रकारे आपलं घर जे असतं ना हे महाराजांचं घर आहे आणि महाराज आपल्या घरात आहेत, त्या ते सगळं बघत असतात. आपण जात असतो बाहेर तेव्हा महाराजांना सांगावं की महाराज मी येते, नाही तर चला आपण जाऊ, हे करू. म्हणजे प्रत्येक गोष्टीला महाराज तुम्हाला साक्षी असतात. तुम्ही चांगलं करत आहेत त्या गोष्टीला देखील आणि तुम्ही वाईट करत आहेत त्या गोष्टीला देखील साक्षी असतात, हे लक्षात घ्या. म्हणून कधी पण महाराजांना आपण गुरु करत आहोत तर चांगल्या मार्गाने म्हणजे जात असतो आणि आपल्याला एक तो बोलतो ना भीती असते ना, आपण जुन्या काळात आई वडिलांची नजरेने आपण दाप, तसा त्या प्रकारे आपल्याला एक महाराजांचा धाक असतो. वाईट करताना आपण चुकत म्हणजे कुठेतरी विचार करतो चुकताना आणि आपण चांगल्या मार्गाने जात असतो, आपल्या स्वतःमध्ये बदल होत असतो, हे लक्षात घ्या. म्हणून महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात आपण गुरुपद देणार आहोत, महाराजांना गुरु त्यांना बनवणार आहोत, गुरूंच्या स्थानी आपण जर ठेवत असणार गुरुपौर्णिमेला तर तुमच्या घरात महाराजांचा मूर्ती किंवा फोटो स्वरूपात महाराजांचं अधिष्ठान तुमच्या घर घरात असणं खूप आवश्यक असतं. ठीक आहे. आता दुसरा प्रश्न असा की बघा, बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की ताई फोटो आधीचा आहे माझ्या घरात किंवा मूर्ती आधीची आहे, मग दुसरी आणली तर आता काय करू. आता पहिली मूर्ती किंवा फोटो जर तुमचा खराब झाला असेल, खूप म्हणजे खराब झालेला असतात फोटो फ्रेम म्हणा किंवा मधला फोटो अगरबत्ती लावतो, दिवा आपण प्रज्वलित करतो, त्याने हीटमुळे खराब होतात फोटो, तर काय करावं? खराब झाला असेल तर वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकतात. आणि समजा किंवा मग आपलं शेत असेल किंवा काहीतरी शेत जर असेल किंवा गार्डन वगैरे असेल तिथे तुम्ही मातीत पुरू शकता, काही हरकत नाही. अशा पद्धतीने करा जेणेकरून पाय कोणाचा जाणार नाही. खड्डा करायचा, तिथे तुम्ही फोटोचा जो मधला कागद असतो ना तो काढून आपण पुरून द्या तो कागद, तरीही चालेल, किंवा वाहत्या पाण्यामध्ये तो कागद विसर्जन करा. तर हे झालं. आणि एकापेक्षा जास्त फोटो असावेत का महाराजांच्या घरात, तर काही त्याच्यात शंका घ्यायचं काम नाही. देवघरामध्ये आपण ठेवत असतो, दुसऱ्या देवतांची गोष्ट वेगळी असते. आता महाराजांची बघा पितळी एक मूर्ती असते कोणाकोणाची आणि दुसरी एक मूर्ती असते, तर काही वाईट होत नाही. मी तर हे सांगेल काही वाईट घडत नाही. मला तर असं माझा मनाचा स्वतःचा विचार आहे, महाराज कधीच कोणाचं वाईट करत नाही. ठीक आहे. तर एकापेक्षा दोन दोन मूर्ती, एका म्हणजे एक पितळी आणि एक मोठी मूर्ती आहे त्या ताईंकडे, तर त्यांचा प्रश्न होता, तर नक्कीच चालेल, काही हरकत नाही. आता फोटो जर पहिला तुमच्याकडे असेल, दुसरा तुम्हाला अजून आवडत असेल दुसरा फोटो, तर काही हरकत नाही, म्हणजे दुसऱ्या रूम मध्ये लावावा, एक इकडे लावावा. फक्त तुम्हाला सांगेल जो फोटो असतो तो आपल्याला तो आपल्या घरामध्ये आपण लावत असताना तो लटकवलेल्या स्वरूपात नसावा. लटकवलेला म्हणजे कसं बघा, खिळा असतो आणि खिळ्याला आपण फोटो टांगून देत असतो, बरोबर, म्हणजे लटकवणे. तर अशा पद्धतीत महाराजांचा फोटो कधीही ठेवू नका असं सांगेल. त्या फोटोला आपण खालून काहीतरी सपोर्ट करावा आणि त्या सपोर्टवरती आपण ठेवू शकतो, किंवा काच तुम्हाला करता आली तर काच ठेवा, काचेवरती महाराजांचा फोटो तुम्ही ठेवू शकतात, अशा पद्धतीने ठेवा. आता माझ्या घरात जो फोटो आहे, बरेच लोक बोलतील की ताई तुझ्या घरात पण फोटो आहे, मग त्याला कुठे काच आहे खाली, तर मी खाली दोन खिळे जे असतात, मोठे खिळे आहेत, ते खिळे ठेवलेले आहेत, कारण माझं काम बाकी आहे देवघराचं, पुढे चालून मी करणार आहे. तर दोन खिळे ठेवलेले आहेत आणि त्या खिळ्यांच्या वरती महाराजांचा फोटो हा ठेवलेला आहे आणि मागे वरती पण एक खिळ्याचा सपोर्ट त्याला दिलेला आहे. या पद्धतीने मी तो फोटो ठेवलेला आहे. तर कधीही महाराजांचा फोटो जो असतो त्याला लटकवू नका भिंतीला, तर असं करत नाही, कारण असं बोललं जातं आपण आपली सुद्धा परिस्थिती तशीच होत असते, त्यामुळे ही गोष्ट करू नका. कधीही महाराजांचा फोटो ठेवताना काचेवर ठेवा किंवा देवघरात ठेवत असतो तर देवघरात देखील आपल्या जागा असतेच, मग तिथे तुम्ही ठेवू शकता, या पद्धतीने ठेवा. तर हे मी तुम्हाला सांगेल, या परिस्थितीत तुम्ही ठेवू शकता. तसंच महाराजांचा फोटो आणत असताना कोणता आणा, वटवृक्षाचा चालेल, उभा राहिलेला चालेल, बसलेला चालेल, तुम्हाला आवडेल तो फोटो तुम्ही तुमच्या घरात आणू शकता, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही फोटो आपल्या घरात आणून ठेवू शकता. ठीक आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, आता मूर्ती किंवा फोटो आपण आपल्या घरात आणली तर त्यांचा रोज रोज अभिषेक करावा का, का किंवा काय करावं. बघा आपल्या घरात मूर्ती आणली तर आपण रोज अभिषेक करावा. बघा अभिषेक करत असताना पुरुष सुक्त स्त्री सुक्त आपण म्हणू शकतो. आता तुम्हाला वेळ नाही की काही म्हणजे काम आहे किंवा ड्युटी आहे तर जमत नाही ते ताई की दररोज अभिषेक करायला, तर तुम्हाला सांगेल गुरुवारी आपण अट्टहास करायचा की पुरुष सुक्त स्त्री सुक्त म्हणूनच अभिषेक करावा मूर्तीचा. ठीक आहे. मूर्ती असो किंवा फोटो असो, फोटो असेल तर पुसून घ्यावा आणि समोर बसून आपल्याला पुरुष सुक्त स्त्री सुक्त म्हणायचंच आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करा पाण्याने तरी देखील चालेल. आणि दररोज तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्र जप करून महाराजांचा रोज आंघोळ करायची आहे.
अभिषेक म्हणजे आंघोळ करणं. तर तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करून रोज तुम्ही महाराजांची आंघोळ घालायची आहे. असं नाही की गुरुवारीच अभिषेक करावा, गुरुवारीच महाराजांची आंघोळ करावी, तर असं करायचं नाही, हे चुकीचं आहे. तुमच्या घरात जर मूर्ती असेल तर तुम्हाला दररोज महाराजांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक म्हणजे कसा, श्री स्वामी समर्थ या मंत्राने, आणि गुरुवारी फक्त पुरुष सूक्त स्त्री सूक्त म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्हाला वेळ असेल तर दररोज तुम्ही पुरुष सूक्त स्त्री सूक्त म्हणून अभिषेक दररोज देखील करू शकता, पण वेळेअभावी तुम्हाला वेळ नाही तर गुरुवारी मात्र करायचंच आहे. हा अट्टहास ठेवायचा. फोटो असेल तर पुसून घ्यावा. पुसत असताना किंवा महाराजांना अष्टगंध किंवा आपण पूजा करत असतो फोटोची, दररोज पुसायचा आहे आणि तेव्हा आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि नंतर फोटो असेल गुरुवारी सेम फोटो पुसून घ्यावा, अष्टगंध व्हावं आणि महाराजांना आपण दररोज ज्या प्रकारे पूजा करतो त्या प्रकारे आपण पूजा करायची आहे फोटोची देखील, या पद्धतीने करा. आता दररोज बघा नैवेद्य किंवा ह्या गोष्टी असतील तर काय करावं, तुम्हाला शक्य झालं तर बघा मूर्ती जर मोठी असली, महाराजांची मूर्ती जर मोठी असली तर त्यांना म्हणजे कुठल्याही देवतेची मूर्ती जर मोठी देवघरामध्ये असली तर दररोज नैवेद्य लागत असतो, हे लक्षात घ्या. आता मंदिरांमध्ये आपण बघतो, मंदिरांमध्ये मोठमोठे मूर्ती असतात तर तिथे दररोज नैवेद्य दिला जातो भाजी चपातीचा जेवणाचा. आपल्या घरामध्ये छोट्या मूर्त्या असतात, का सांगतात चार इंचापेक्षा कमी मूर्त्या का सांगतात, कारण नैवेद्य लागत असतो मोठ्या मूर्तींना म्हणून सांगण्यात येतं. आता माझ्या घरात जर मोठी मूर्ती आहे, पण मी हे पण सांगेल तुम्हाला, तुम्हाला जर मोठी मूर्ती ठेवायची असेल देवघरामध्ये तर दररोज तुम्हाला भाजी चपाती जे तुम्ही जेवण करणार आहात त्याचा नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे. भलेही तुम्ही दूध साखर दाखवा, भलेही फळ असेल ते दाखवा, पण तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. पण तुम्हाला सांगेल छोटी असो म्हणजे मूर्ती जी असतात, छोट्या मूर्ती जरी तुमच्या घरात असतील महाराजांची, पण खडी साखरेचा का असेना तुम्हाला नैवेद्य रोज दाखवायचा आहे. म्हणजे एक आपल्याला भाव ठेवायचा आहे महाराजांविषयी की महाराज म्हणजे आपल्या घरातले सगळ्यांपेक्षा मोठे, म्हणजे आपले घर चालवणारे ते असतात, त्यांचं अनुष्ठान आपल्या घरात आहे. आपण मानत असतो की आपले जसे आजी आजोबा आधी बोलली मी तसं ते त्या जागेवर त्यांना मानत असतो, तर मग आपण जेवण देतो ना आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींना, त्या प्रकारे भाव ठेवून तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला म्हणजे काही वाटणार नाही या गोष्टींचं. भलेही तुम्ही ड्युटीला जात असणार, सकाळी डबा करत आहेत, खडी साखर वगैरे ठेवून द्या, दूध साखर ठेवा, तुमचं सगळं तयारी झाली ती खडी साखर तुम्ही ग्रहण करून घ्या, किंवा संध्याकाळी तुम्ही एक टाइम तरी जेवणाचा नैवेद्य महाराजांना ठेवा. या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला म्हणजे फरक जाणवेल आणि आपलं आपलंसं जे नातं असतं ना महाराजांसोबत, ते नातं तयार व्हायला मदत होईल. म्हणून तुम्हाला सांगेल या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की मूर्ती घरात आल्यानंतर मग दररोज अभिषेक करायचा का, मग त्यामुळे मी मूर्ती आणत नाही किंवा मग त्यामुळे मी फोटो आणत नाहीये. तर अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत. आणि ज्यांच्या घरात काहीच नाही, महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नाहीये, त्यांना सांगेल एवढी छोटीशी मूर्ती असते ना बघा, अगदी केंद्रामध्ये मिळत असते, तर पस्तीस रुपयाची असेल बाय चान्स, एवढी तर परिस्थिती तुमची म्हणजे हे नाहीये की तुम्ही पस्तीस रुपयाची मूर्ती घेऊ शकत नाही. मग तुम्ही नॉनव्हेज खाताय तुमच्या घरात तरी चालेल का ताई, फोटो चालेल का, मूर्ती चालेल का? तर अवश्य चालेल. आपण त्यांची पूजा अर्चा आधी करून घ्यावी, नंतर आपण दुसरं काम करावं घरातलं. त्यामुळे चालत असते, काही हरकत नाही. छोटासा का असेना फोटो प्रत्येकाच्या घरात, जे कोणी महाराजांची सेवा करत आहे त्यांच्या घरात छोटा का असेना फोटो अवश्य असावा असं मी सांगेन. त्यामुळे आपल्यावरती महाराज नजर ठेवत असतात, आपण महाराजांसोबत बोलत असतो, ते महाराजांच्या चरणी आपली सेवा जात असते. या गोष्टी करायच्या आहेत. आणि बघा शेवटी आपला भाव महत्वाचा असतो, शेवटी फोटो असो किंवा नसो. बऱ्याच महिलांचा असा देखील म्हणजे अनुभव येतात की त्यांच्या घरात अक्षरशः म्हणजे त्यांच्या घरात मानत नाही श्री स्वामी समर्थ महाराज आहेत की नाही, किंवा त्या देवतेला मानत नाही, म्हणून त्यांच्या घरात त्यांना फोटो सुद्धा ठेवता येत नाही. तर अशा ताईंना बघा मनापासून त्यांनी सेवा करतात ना, तर त्यांना महाराज सांभाळून घेत असतात, कारण त्यांचं मन शुद्ध असतं आणि स्वतःच्या मनापासून ते सेवा करत असतात. पण एवढंच सांगेल की असावा फोटो आणि छोटा कसेना असावा, म्हणून गुरुपौर्णिमेला तुम्ही अवश्य फोटो तुमच्या घरात जर नसेल तर आणावा आणि त्याचा अभिषेक वगैरे कसा करतात, काय करतात ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल. जर नवीन मूर्ती आपल्या घरात आणली तर या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात महाराज तुमच्या घरात आल्यानंतर. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.